सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय पंधरावा भाग आठवा. आता लोकांमध्ये अन्यथा विपरीत ज्ञानाच्या ज्या दोन जागृती व स्वप्न अवस्था आहेत त्या गाढ अज्ञानरूप तत्वामध्ये सुषुप्तीत नाहीशा होतात. ते अज्ञान ज्ञानात बुडून नाहीसे झाल्यावर व त्या ज्ञानाने मी ब्रह्म आहे ह्या वृत्ती ज्ञानाने कीर्तिमुखत्व केल्यावर म्हणजे ते ज्ञान नाहीसे झाल्यावर ज्याप्रमाणे लाकडास लागलेला अग्नी लाकूड जाळून शेवटी आपणही नाहीसा होतो, या दोहोंमधून वेगळा ज्याला परमात्मा असे म्हणतात तो त्रैलोक्यात प्रवेश करून त्यास धारण करतो व जो अव्यय व ईश आहे असा उत्तम पुरुष आहे. त्याप्रमाणे अहम ब्रह्मास्मी वृत्तिरूप ज्ञानाने अज्ञान नाहीसे झाल्यावर ते ज्ञान आत्मसाक्षात्कार देऊन आपण नाहीसे झाले. याप्रमाणे मी ब्रह्म या वृत्ती ज्ञानावाचून जे केवळ ज्ञान उरले, अर्जुना, असे वृत्ती ज्ञानावाचून जे केवळ ज्ञान राहिले ते केवळ ज्ञान तो उत्तम पुरुष होय, जो मागील दोहोहून क्षर व अक्षर पुरुषाहून वेगळा तिसरा व शेवटचा आहे. अर्जुना, सुषुप्ती आणि स्वप्नाहून जागृती अशी पुष्कळ पटीने वेगळ्या बोधाचीच असते. अर्जुना, सूर्यकिरणे व मृगजळ याहून सूर्यमंडळ जसे फारच फार वेगळे आहे त्याप्रमाणे हा उत्तम पुरुष मागील दोन पुरुषांहून वेगळा आहे. हे उदाहरण राहू द्या. लाकडातील सामान्य स्वरूपाचा अग्नी जसा लाकडात असून लाकडाहून भिन्न असतो तसा तो उत्तम पुरुष क्षर व अक्षर यांच्यात असून सुद्धा क्षराक्षर पुरुषाहून भिन्न आहे. कल्पाच्या शेवटी सर्वत्र एक समुद्रच जलमय झाला असता त्याचे पूर्णत्व आपली मर्यादा नाहीशी करून नद व नद्या यांना एकत्र करीत जसे प्रगट होते, ज्याप्रमाणे प्रळयकाळच्या तेजाने दिवस व रात्र या दोहींचा निरास करावा त्याप्रमाणे स्वप्न, सुषुप्ती अथवा जागृती यांची गोष्टही उत्तम पुरुषाच्या ठिकाणी नाही. मग ज्या ठिकाणी एक पण नाही व त्याच्या सापेक्ष असलेले द्वैतही नाही व आहे अथवा नाही हे जेथे कळत नाही व जेथे अनुभव दीपून नाहीसा झाला अशा तऱ्हेने जे काही आहे ते तो उत्तम पुरुष आहे असे समज आणि त्या उत्तम पुरुषाचा परमात्मा या नावाने उल्लेख करतात. अर्जुना, परमात्मा म्हणून या त्याविषयी उत्तम पुरुषाविषयी जे बोलावयाचे तेही त्याच्याशी ऐक्याला न पावता जीवदशेत राहून बोलावयाचे. ज्याप्रमाणे बुडणाऱ्याची गोष्ट नदीच्या काठावर उभा राहिलेला मनुष्य सांगतो त्याप्रमाणे विचाराच्या हद्दीवर उभे राहून वेदांना अलीकडील व पलीकडील तीरावरच्या गोष्टी करता आल्या. क्षराक्षर पुरुष हे अलीकडील आहेत व उत्तम पुरुष हा पलीकडील आहे या दोघांविषयीच्या गोष्टी बोलता आल्या. म्हणून क्षराक्षर हे दोन्ही पुरुष अलीकडले आहेत असे पाहून त्या उत्तम पुरुषाला पलीकडचा आत्मरूप असे म्हणतात. अर्जुना ऐक, अशा प्रकारे परमात्मा या शब्दाने त्या उत्तम पुरुषाला सुचवतात. वास्तविक विचार करून पाहिले तर न बोलण्यानेच ज्याचे वर्णन होते, काही न जाणणे हेच ज्याचे उत्तम पुरुषाचे जाणणे होय व इतर काही म्हणजे जीव शिव व ब्रह्म न होऊन ज्या वस्तूचे होणे आहे, ज्या ठिकाणी मी ब्रह्म अशी समजूत देखील मावळली, ज्या स्वरूपी सांगणाराच सांगणे झाला व जेथे दृश्य ही कल्पना द्रष्टा या कल्पनेसह नाहीशी झाली. आता सूर्याचे बिंब व त्याचे पाण्यात पडलेले प्रतिबिंब यांच्या दरम्यान असणारे तेज जरी कोणत्याही उपायांनी घेता आले नाही तरी त्यांच्या दरम्यान तेज कोठले असे म्हणू नये. अथवा नाक व फुले या दोहोंच्या दरम्यान जो सुवास असतो तो जरी डोळ्यांना दिसत नाही तरी तो नाही असे म्हणता येत नाही. त्याप्रमाणे पाहणारा व पाहण्याचा विषय या दोन्ही कल्पना नाहीशा झाल्यावर कोणी असे म्हणेल की त्या ठिकाणी मग काय शिल्लक राहते, तर दृष्टा व दृश्य या कल्पना जाऊन जी उर्वरित स्थिती उरते ती स्थिती जो अनुभवाने पाहतो तेच त्याचे स्वरूप होय. जो प्रकाशाशिवाय प्रकाश आहे व जो नियमन्य पदार्थाशिवाय नियामक आहे व जो आपल्यानेच सर्व पोकळी भरून टाकतो, जो ध्वनीकडून ऐकला जाणारा ध्वनी आहे, जी चव चवीने चाखावी व जो आनंद आनंदानेच भोगावा, जे सुखाला प्राप्त झालेले सुख आहे, जे तेजाला सापडलेले तेज आहे आणि ज्या ब्रह्मरूपी महाशून्यामध्ये आकाशादी शून्यही नाहीसे झाले, जो पूर्णतेचा शेवट आहे, जो पुरुष सर्वात श्रेष्ठ आहे, विश्रांतीचाही विसावा जेथे शांत झाला आहे, जो विश्वाच्या विस्ताराला व्यापून उरला आहे, जो ग्रासालाही ग्रासून पुरता आहे, म्हणजे लयाचाही ज्याच्या ठिकाणी लय होतो असा जो पूर्ण आहे व जो पुष्कळांपेक्षा पुष्कळ पटीने पुष्कळ आहे. वर सांगितल्याप्रमाणे जर सर्वच स्वरूप चैतन्य आहे तर मग स्वरूप न भासता विश्व का भासते या शंकेचे समाधान करतात. ज्याप्रमाणे शिंप हे आपण स्वतः रूपे न होऊन आपल्या शिंपपणाचे अज्ञान ज्याच्यामध्ये आहे अशा अज्ञानाला आपल्या ठिकाणी रूपे भासवते. अथवा अनेक अलंकारांच्या स्थितीत आकारात जसे सोने न लपता झाकलेले आहे त्याप्रमाणे जो विश्व न होऊन विश्वाला धारण करतो. हे राहू द्या. ज्याप्रमाणे पाणी व लाटा यात भिन्नपणा नाही, म्हणजे लाट हा काही वेगळा पदार्थ नसून त्या रूपाने भासणारे एक पाणीच आहे, त्याप्रमाणे जो उत्तम पुरुष आपण जगाला प्रतितीस येणारा प्रकाश आहे, म्हणजे ज्याच्या सदत्वाने जग आहे व ज्याच्या प्रकाशाने जग भासते. ज्याप्रमाणे पाण्यात दिसणारा संपूर्ण चंद्र हा आपल्या संकोचा विकासास कारण आहे, त्याप्रमाणे वीरा अर्जुना जगद जगद्वासरूपी आपला विकास व जगताचा प्रलयरूप आपला संकोच या आपल्या संकोच विकासास तो आपणच कारण आहे. ज्याप्रमाणे रात्र व दिवस यांच्या योगाने सूर्य दोन प्रकारचा होत नाही, त्याप्रमाणे विश्वपणाने हा काही होत नाही आणि विश्वाचा लोप झाला असता हा कोठेही जात नाही. त्याप्रमाणे कधीच कोणाकडे कशानेही हा उत्तम पुरुष कमी होत नाही व ज्याच्यासारखाच जो आहे ज्या अर्थी मी क्षराच्या पलीकडचा आहे आणि अक्षराहून देखील उत्कृष्ट आहे, त्या अर्थी जगामध्ये आणि वेदामध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. अर्जुना, जो आपणच आपल्याला प्रकाशतो, फार काय सांगू, ज्याला दुसरे नाही म्हणजे जो एकाकी आहे, क्षर व अक्षर या दोन पुरुषांहून श्रेष्ठ व उपाधिरहित असा काय तो मीच आहे. म्हणून वेद व सर्व जग मला पुरुषोत्तम म्हणतात. हे भारता, जो या प्रकारे ज्ञानाने युक्त होऊन मला पुरुषोत्तमाला जाणतो तो सर्वज्ञ होय. तो सर्व प्रकारे मद्रूप होऊन माझी भक्ती करतो. परंतु हे राहू दे अर्जुना, ज्ञानसूर्याचा उदय झाल्यावर त्या ज्ञानाने असा मी जो पुरुषोत्तम त्या मला जो जाणतो, आपले ज्ञान जागृतीचे ज्ञान जागे झाले असता जसे स्वप्न नाहीसे होते त्याप्रमाणे हे भासणारे त्रिभुवन ज्याला आपल्या आत्मस्वरूपाच्या ज्ञानाच्या योगाने मिथ्या झाले आहे, अथवा हातात माळ घेतल्यावर त्या माळेवर भासत असलेल्या सर्पाचे भय नाहीसे होते त्याप्रमाणे माझ्या ज्ञानाने जो पुरुष मिथ्या जगदाभासाच्या तडाख्यात सापडत नाही, दागिना हा सोनेच आहे असे जो जाणतो तो दागिने पण दागिन्याचा आकार जसे मिथ्याभास आहे असे म्हणतो, त्याप्रमाणे ज्याने मला जाणून भेद टाकला मग तो आपणासह भेद न जाणून मला जाणतो व त्यामुळे मीच एक स्वभावसिद्ध सच्चिदानंद सर्वत्र आहे असे म्हणतो, त्यानेच सर्व जाणले हे म्हणणे सुद्धा थोडे आहे, कारण की त्याला सर्व ब्रह्म असल्यामुळे त्याच्या ठिकाणी द्वैत उरले नाही. म्हणून अर्जुना, माझ्या भजनाला तोच योग्य आहे. ते कसे तर आकाश जसे आकाशाच्या आलिंगनास योग्य आहे, क्षीरसागराला मेजवानी क्षीरसागरपणानेच करावी आणि अमृतच होऊन जसे अमृतात मिसळावे, अस्सल सोन्याशी तद्रूप तद्रूप होणे असेल तर अस्सल सोनेच झाले पाहिजे, त्याप्रमाणे मद्रूप झाल्यानेच माझी भक्ती शक्य आहे. अर्जुना, गंगा जर समुद्राहून भिन्न असती म्हणजे विजातीय असती तर ती समुद्राशी तद्रूप कशी झाली असती? कारण तद्रूपता सजातीय पदार्थात होते. म्हणून मद्रूप न होता माझ्या भक्तीत प्रवेश होईल काय? एवढ्याकरता जशी लाट सर्व रीतींनी समुद्राशी अभिन्न असते त्याप्रमाणे जो मला मद्रूप होऊन भजला, ऐक, सूर्याला व प्रभेला ज्या मानाने जशी एकरूपता असते ती योग्यता त्या भजनाला मानता येईल. हे पापरहिता, याप्रमाणे हे अत्यंत गुह्यशास्त्र मी तुला सांगितले. हे भारता, याचे ज्ञान करून घेऊन मनुष्य आत्मज्ञान संपन्न आणि कृतकृत्य होतो. या गीतारूपी उपदेशाचा पहिला अध्याय सांगण्याला सुरुवात केल्यापासून अखेरपर्यंत ही जी केवळ सर्व शास्त्रांच्या अभ्यासाने प्राप्त होणारी एक वस्तू, ती उपनिषदरूपी कमलातील सुगंध आहे. सर्व वेदरूपी घुसळावयाच्या दह्यापासून व्यासांच्या बुद्धिरूप रवीने घुसळून आम्ही हे अनादिसिद्ध लोणी काढले आहे.
जी गीता ज्ञानरूपी अमृताची गंगा आहे, जी आनंदरूपी चंद्राची सतरावी कला आहे व जी ही विचाररूपी क्षीरसमुद्राचे मंथन करून काढलेली नवी दुसरी लक्ष्मी आहे. म्हणून ही गीतारूप लक्ष्मी आपल्या पदांनी, वर्णांनी व आपल्या अर्थाच्या जीवा प्राण्यांनी माझ्याशिवाय दुसरे काही होणे जाणत नाही. क्षरपुरुष क्षरपणाने व अक्षरपुरुष अक्षरपणाने गीतेने आपणास वरावे म्हणून तिच्या समोर आले, परंतु गीतेने त्यांच्या पुरुषत्वाचा त्याग केला. म्हणजे हे खरे पुरुष नाहीत काय, हे सोपाधिक आहेत असे ठरवले आणि तिने आपले सर्वस्व पद, वर्ण, अर्थ वगैरे मी जो पुरुषोत्तम त्या मला अर्पण केले. म्हणून जी ही आता या अध्यायापर्यंत गीता तू ऐकलीस ती गीता या जगामध्ये आत्मरूप जो मी त्या माझ्याच ठिकाणी अनन्य असल्यामुळे पतिव्रता आहे. खरोखरच गीता हे नुसते शब्द पांडित्याचे शास्त्र नाही, तर ही गीता संसार जिंकणारे हत्यार आहे. फार काय सांगावे, या गीतेची ही अक्षरे आत्म्याला प्रगट करणारे मंत्र आहेत. परंतु अर्जुना, तुझ्यापुढे जे आम्ही गीताशास्त्र सांगितले ते तू माझे गुप्त धन आज बाहेर काढलेस असा प्रकार झाला. अर्जुना, पूर्वी शंकराच्या मस्तकात जटेत गुप्त असलेली गंगा गोदावरी बाहेर काढण्यास जसा गौतम कारणीभूत झाला, तसा मी जो चैतन्यरूपी शंकर त्या माझ्या मस्तकात जो गीतारूपी ठेवा होता त्याला बाहेर काढणारा श्रद्धेचे भांडार जो तू अर्जुन, तो तू गौतम झालास. आपल्या स्वच्छपणाने पुढे असलेल्याचे आकलन करून घेण्याचे कामी अर्जुना तू आम्हास आरशाप्रमाणे झालास. आरसा ज्याप्रमाणे आपल्यात समोरच्याचे प्रतिबिंब घेतो त्याप्रमाणे अर्जुना तू माझे आकलन केलेस. अथवा ज्याप्रमाणे चंद्र व ताऱ्यांचे समुदाय यांनी भारलेले आकाश समुद्र असल्या आपल्यामध्ये प्रतिबिंब रूपाने आणतो त्याप्रमाणे गीतेसकट मला तू आपल्या अंतःकरणात घातले आहेस. अर्जुना, तुझ्या चित्तास तीन प्रकारचे मळ सोडून गेले म्हणून तू गीतेसह माझे राहण्याचे ठिकाण झाला आहेस. परंतु काय बोलू, माझी ज्ञानाची वेली जी ही गीता, हिला जो जाणील तो संपूर्ण मोहापासून मुक्त होईल. अर्जुना, अमृताच्या नदीचे सेवन केले असता ते सेवन रोग नाहीसे करून योग्य अशा अमरपणाला देऊन टाकते. त्याप्रमाणे ही गीता जाणली असता मोह नाहीसा होण्याचे आश्चर्य काय आहे? मोह तर जाईलच, पण या गीतेच्या योगाने आत्मज्ञान होऊन आत्मस्वरूपी मिळता येते. पहा, ज्या आत्मज्ञानाच्या ठिकाणी कर्म आपल्या जीविताने मुक्त होऊन लयाला जाते, हे वीरविलासा अर्जुना, हरवलेली वस्तू दाखवून जसा माग नाहीसा होतो त्याप्रमाणे कर्मरूपी देवळावर ज्ञानरूपी कळस चढतो. कर्म हे ज्ञानाची प्राप्ती करून देऊन आपण संपले म्हणून ज्ञानी पुरुषाला कर्तव्य करणे संपले असे समजा. याप्रमाणे अनाथांचे सहाय्यकर्ते श्रीकृष्ण बोलले. ते श्रीकृष्णाच्या मुखातून निघालेले बोधामृत अर्जुनरूपी भांडे भरून सांडत होते. मग ते बोधामृत व्यासांच्या कृपेने संजयाला प्राप्त झाले. नंतर त्या संजयाने ते बोधामृत धृतराष्ट्राला पिण्याकरता दिले. म्हणून धृतराष्ट्राला अंतसमय कठीण गेला नाही, म्हणजे मरणसमयी चित्ताची गडबड झाले नाही. वास्तविक विचार करून पाहिले तर गीता ऐकण्याच्या वेळी तो धृतराष्ट्र अनधिकारी आहे असे वाटायला लावणारा होता, परंतु शेवटी अंतसमयी तोच बोधाचा प्रकाश त्याला चांगला पावला, म्हणजे त्याचा चांगला उपयोगाला आला. ज्यावेळी खत म्हणून द्राक्षाच्या वेलास दूध घातले त्यावेळी त्याचा तात्काळ उपयोग दिसून न आल्याने ते व्यर्थ नासले असा समज होतो, परंतु त्या खताचा परिणाम होऊन ज्यावेळेस द्राक्षाचे पीक तयार होते त्यावेळेस वाया गेल्यासारखे वाटलेले दूध दुप्पट फायद्याचे झाले असा ज्याप्रमाणे अनुभव येतो, त्याप्रमाणे संजयाने हरीच्या मुखातील अक्षरे धृतराष्ट्राला आदराने सांगितली. त्या अक्षरांच्या योगाने तो आंधळा धृतराष्ट्र देखील काही काळाने सुखी झाला. तेच मी मराठी भाषेच्या रचनेने ओबडधोबड ज्ञानाने मला कळले न कळले तसे सांगितले. अरसिकांनी शेवंतीच्या झाडाकडे पाहिले तर त्यात त्यांना काही विशेष महत्त्व दिसत नाही, परंतु त्याच झाडास आलेल्या फुलातील सुगंधावर नजर ठेवून जे भ्रमर यातील पराग घेऊन जातात तेच त्यातील सार जाणतात. गीतेतील विषयाच्या चालू असलेल्या प्रतिपादनात योग्य असेल त्याचा श्रोत्यांनी अंगीकार करावा व यात जी उणीव दिसून येईल ती माझे पदरात टाकावी. बरोबरच आहे की स्वभावतः काहीच न समजणे हेच लहान मुलाचे स्वरूप आहे, परंतु मूल जरी अज्ञानी असले तरी आई व बाप यांनी त्याला पाहिले असता त्यांचा आनंद गगनात मावत नाही आणि मग ते त्या मुलाचे कौतुक करतात. त्याप्रमाणे तुम्ही संत माझे आईबाप आहात, तुम्ही भेटल्यावर मी लढीवाळपणा करतो. महाराज, तो लढीवाळपणा म्हणजे हा ग्रंथ होय असे आपण समजावे. आता विश्वस्वरूपी माझा गुरु जो निवृत्ती राजा तो माझी ही शब्दांची पूजा ऐको असे ज्ञानदेव म्हणतात. तर मंडळी, येथे हा अध्याय पंधरावा समाप्त झाला. पुढील अध्यायासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.